नमस्कार, रेखाच रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण मस्त अशी कैरीची आचारी भाजी बनवणार आहोत. खूप सोपी आणि पटकन बनणारी अशी ही रेसिपी आहे. चला सुरुवात करूया. मी इथे दोन मीडियम आकाराच्या कैऱ्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. त्याचे देठ काढून घेऊ. हे सालीसकटच बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत.
माझा रेखाच रेसिपी हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा.
मीडियम गॅसवर कढई ठेवली आहे. तेल गरम झाले आहे. यात मेथी पाव टीस्पून, अर्धा टीस्पून मोहरी तडतडली आहे. हिंग पाव टीस्पून, एक मीडियम आकाराचा बारीक कट केलेला कांदा, हळद पाव टीस्पून. कांदा छान भाजला आहे. यात आपण कट केलेली कैरी हे परतून घेऊ.
माझा रेखाच रेसिपी हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की तो तुम्हाला लगेचच पाहता येईल.
हे चार ते पाच मिनिटांसाठी झाकून ठेवूया. चार मिनिटे झाले आहेत. छान मऊसूत कैरी शिजली आहे. आता यात धने एक टीस्पून, बडीशेप अर्धा टीस्पून, जिरे अर्धा टीस्पून हे जाडसर कुटून घेतलं आहे. एक टेबलस्पून लोणच्याचा कोणताही मसाला, एक टीस्पून लाल तिखट, बारीक केलेला गूळ पाव कप, चवीकरता मीठ. हे छान परतून घेऊ. यात पाव कप पाणी.
ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि तुमच्या कमेंट्स कमेंट बॉक्समध्ये जरूर द्या.
हे दोन मिनिटांसाठी झाकून ठेवूया. दोन मिनिटे झाली आहेत. कोथिंबीर, खूपच छान सुगंध येतो आहे. मस्त अशी कैरीची आचारी भाजी सर्व करण्यासाठी तयार आहे.
परत भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.